विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला. यावेळी नार्वेकर यांनी शिंदे गट हाच खरा शिवसेना पक्ष असल्याचा निवाडा दिला. हा निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्षाची घटना, नेतृत्व रचना आणि विधिमंडळातील संख्याबळ या प्रमुख घटकांचा आधार घेतला. यावेळी नार्वेकर यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे असलेली शिवसेना पक्षाची एकोणीसशे नव्याण्णव सालची घटना ग्राह्य धरली. दोन हजार अठरा साली या घटनेत दुरुस्ती करण्यात आली होती. या दुरुस्तीनुसार उद्धव ठाकरे यांची शिवसेनेच्या पक्षप्रमुखपदी निवड करण्यात आली होती. तसंच त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीसह पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांचे अधिकार देण्यात आले होते. त्या संदर्भातील पत्र निवडणूक आयोगाला दिल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला होता. मात्र निवडणूक आयोगानं ही बाब अमान्य करत तसे कोणतेही पत्र आम्हाला मिळालं नसल्याचं सांगितलं. नेमकी हीच बाब शिंदे गटाच्या पथ्यावर पडल्यानं विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना पात्र ठरवलं होतं. याच गोष्टीवरून आता ठाकरे गटात अंतर्गत धुसफूस सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार अठरा साली पक्षाच्या घटनेतील बदलांची निवडणूक आयोगात नोंद का झाली नाही, असा सवाल पक्षातील एका गटानं उपस्थित केलाय. या गटातील नेत्यानं उद्धव ठाकरे यांच्याकडे आपलं म्हणणं मांडलंय. अनिल देसाई आणि सुभाष देसाई यांच्यावर पक्षाच्या संघटनात्मक कामाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. घटनेतील बदल, संघटनात्मक रचना आणि निवडणूक आयोगाशी पत्रव्यवहार यामध्ये त्रुटी आढळल्यानं विधिमंडळ अध्यक्षांनी विरोधात निकाल दिल्याचं पक्षातील एका गटाचं मत आहे. याबाबत उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करण्यासाठी संजय राऊत, अरविंद सावंत आणि सुभाष देसाई मातोश्रीवर दाखल झालेत. सध्या मातोश्रीवर या अनुषंगानं खलबत सुरू आहेत. जर निवडणूक आयोगात घटनेतील बदलांसह घटनेची प्रत सोपवण्यात आली असेल तर एन्डोर्समेंट कॉपी घेऊन पत्रकार परिषद घ्यावी, पण पक्षाकडे एन्डोर्समेंट कॉपी नसेल तर देसाईंना जाब विचारण्यात यावा, अशी मागणी या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. त्यामुळे आता मातोश्रीवरील बैठकीत काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. Bureau report, Maharashtra news twenty four.